सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी. देवपूजा करून झाली. मागच्या वेळी ना मी पूजाचा व्हिडिओ टाकला होता, त्यावेळी कमेंट आली होती की हा हे जे आहे का ना इकडचं ही बाहुली आहे, बाहुली द देव्हाऱ्यामध्ये बांधू नको असं मला कमेंट आली होती. तर म्हटलं ते क्लिअर करून टाकते. तर ही बाहुली नाही आहे, बघू शकता. आम्ही ज्यावेळेस इंदोरला गेलो होतो ना महाकालेश्वरला ज्योतिर्लिंगाला, त्यावेळेस आम्ही तिथं ना कालभैरव मंदिरात पण गेलो होतो. तर तिथलं हे आहे, ज्यावेळेस पूजाचं ताट देतात ना तिथंच त्यावेळी हे पण दिलं जातं. आणि हे पूर्ण मंत्रोच्चाराने त्यांनी म्हणतात ना ते मला एवढं माहीत नाही, पण केलेलं आहे. इथं वरती बघा यंत्र आहे, त्याचबरोबर फोटो आहे, पाठीमागं सुद्धा यंत्र आहे, तुम्हाला दिसत असेल तर. तर ह्याच्यावरती लिहिलेलं आहे मंत्र जप वगैरे किंवा नरदृश्य दृष्टी दोष निवारण यंत्र असं त्याच्यावरती बघ लिहिलेलं आहे. त्याचबरोबर खाली त्या देवाचाच हे म्हणजे अशी मूर्तीच आहे तिथं, तर सेम तसंच आहे हे. त्याच्यानंतर हे ह्याच्यामध्ये काय बांधलंय काय मला याच्याबद्दल एवढं माहीत नाही, पण खाली एक शंख आहे. आणि हे त्यांनी सांगितलं की पूजा करताना असं डोक्याला लावायचं, डोळ्याला असं लावायचं, असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. तर मग नाही लावलं तर डोळ्याला चालतं, म्हणजे वर घरामध्ये कुठेही बांधू शकतो किंवा इथं जागा नव्हती किंवा असं आजूबाजूला आपण कुठेही हात लावतो, मंदिराजवळ कसं आपण येत नाही सहजासहजी असं, म्हणजे त्यामुळं मी इथं हे अडकवलेलं आहे. तर म्हटलं ते क्लिअर करावं की हे बाहुली नाही आहे. जे आम्ही गेलो होतो ना तिकडं महाकालेश्वरला, त्यावेळेस हे देवाच्या ताट्यामध्ये होतं, जे काही काही वस्तू होत्या की त्या घरी आणायच्या होत्या, आणि त्यातल्याच हे एक छोटीशी वस्तू वस्तू म्हणजे ते यंत्र आहे, ज्यामुळे आपल्या घराला चांगलं राहतं. त्याच्यावरती लिहिलेलं आहे की काय कसं, पण एवढे सगळं आता मला वाचून नाही दाखवता येणार, पण चा चांगलं आहे. मी तर रोज पूजा करते आणि पूजा करताना असं डोळ्यांना पण मी लावत असते, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर तेच मला क्लिअर करायचं होतं. तर इतका अंधार पडला ना, मी लाईट लावले, सकाळचं माझा पूजा करायचा टाईम आहे. तुम्हाला दाखवते बाहेर आता पावसाचं. बघा मी आता बाहेर आले, बाहेरचं वातावरण दिसत असेल, पूर्ण फुल पाऊस सुरू आहे, अजिबात पाऊस थांबायचं नाव घेणं, पाठीमागं लाईट आहे. आणि घरात कसं होतं ना, पावसाचा इतका जास्त आवाज येतोय ना की मग मला व्हिडिओ शूट करणं जमत नाही. कालसुद्धा मी व्हिडिओ शूट केला नव्हता, कारण पाऊसच कंटिन्यू पाऊस येतोय, थांबायचं नावच नाही घेत आहे. सारखा जर पाऊस म्हटलं तर कसं करायचं. आणि इकडच्या साईडनं हे बघा गॅलरीमध्ये तर इतकं जास्त पाणी येतंय ना की क्लीनही करता येत नाही आहे, कारण आता जर मी पोछा लावला थोड्या वेळाने ते पुन्हा जसंच्या तसंच होऊन जाते, त्यामुळं मग आता पाऊस उघडल्याशिवाय पण ते काही करू नाही शकत आहे. आणि हे झाडाची पानं तर ना भिजून भिजून पूर्ण अशी ओली झाले बघ, कसली ओली झाले ते झाडं.
पूर्ण त्या झाडामध्ये फक्त पाणीच आहे, किचकट किचकट असं झालंय सगळ्या गॅलरीमध्ये तसंच झालंय. तिकडच्या गॅलरीत एवढं काय वाटत नाही, तिकडे एवढं पाणी पाऊस येतच नाही, पण इकडं खूपच आहे आणि कंटिन्यू पाऊस सुरू आहे. एक सेकंद म्हणजे पाऊस थांबायचंच नावच घेत नाहीये, सुरूच आहे. जिथं पाहिजे तिथे येत नाही. गावाकडे किती गरज आहे, आम्ही तर जेव्हा आपण कॉल करतो त्यावेळेस गावाकडनं आम्हाला येत म्हण सांगतच असतात की पाऊसच नाही आहे, कसं करायचं, भिजवायला रानामध्ये पाणी नाही. आणि इकडं कंटिन्यू पाऊस आहे, धो धो धो. जे इथं दमन दीवला राहत आहेत, जे दमणला वापीला राहत आहेत त्यांना माहीतच असेल इकडचा पाऊस अजिबात उघडायचं नाव घेत नाही. सुरू झाला की तो सुरूच कंटिन्यू, पाच मिनिटसुद्धा उघडत नाही. गावाकडे आपलं येतो तासभर पुन्हा बंद होऊन जातो, तसं इथं नाहीच आहे, कंटिन्यू सुरू. मोठा जरी नसला तरी असलं रिप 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 तरी सुरूच असतं कंटिन्यू. त्यामुळे जर दारही उघडू शकत नाही, तर लावून पण बसू शकत नाही. लावलं की मग आपल्याला आतमध्ये अंधार अंधार वाटतो आणि उघडं ठेवलं की हे पाणी घाण सगळी आतपर्यंत येत राहते.
तो ये गाड़ी है क्या? देखो, अरे वो सुपर बाइक नहीं दिख रही क्या वो?
कोणती कोणती गाडी आहे बाप्पाची? सुपर बाईक? तुला कसं माहीत सुपर बाईक आहे?
ये अच्छी बाइक है, ये देखो, ये ब्लैक बाइक।
और पहिली वाली, पहिली जी होती ती कसली होती?
हाँ
पहिली जी होती ती कसली होती?
कि
A B C D A B C D वाली बाईक आहे. <laughs>
वाली ना
क्या हुआ?
क्या हुआ? वो अच्छा, तो वो बाइक है क्या? मुझे पता नहीं था कि तुम्हारी बाइक ये बाइक है, तो वही बाइक है। Bye bye.
Anshu लेके आ, लेकर आ अंशु इधर. अंशु को भेजो, अंशु को. वो देखो उधर अंशु दिखा, वो देखो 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 वो देखो अंशु.
ओए ओए, क्ले खेले काका, क्ले क्ले क्ले.
लेके आ अंशु खेलने के लिए, इधर आ खेलने. हाँ आजा इधर खेलने के लिए आ. हाँ लेके आ. बाय केलं रुद्राने त्यांना. आता किती दहा तर वाजलेत, तर त्यांचा आज उपवास होता आणि त्यांचा सकाळपासून माझ्या मग खिचडी कर मला जायचं आहे, खिचडी कर मला जायचं आहे. आणि देवपूजा हे सगळं झाल्याशिवाय तर मी काय खिचडी करू नाही शकत. मग करून दिली त्यांना, पटपट खाल्ली आणि गेले. झालंय काय की रात्री गाडी आमची बंद पडली वाटतं तिथंच, त्यामुळे ते दुसरी गाडी घेऊन आले होते. ती मग आता द्यायची आहे. आमची जी आहे तिकडं वापीलाच आहे ते आता, तर ती दुरुस्तीला टाकायची होती म्हणून ते आता गेलेत. त्यांची खरं तर सेकंड शिफ्ट आहे आणि त्यामुळं तर पाऊस पडला ना की सुरुवातच झालं त्या गाडीचं बंद पडणं. प्रत्येक वेळेस हेच आहे बरं का. सांगून सांगून मी त्यांना थकली की नवीन गाडी घेऊया, नवीन गाडी घेऊया, पण काय ऐकायलाच तयार नाही. आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा बडोद्याला राहिलो होतो ना त्यावेळेस आम्ही ती गाडी वीस हजाराला सेकंड हँड घेतली होती सी बी झेड. तेव्हापासून आता चार वर्ष होत आली, क चार वर्ष होऊन गेली त्या गाडीला, तीच आहे. मी त्यांना सांगते थोडा दिवस वापरली ठीक आहे, पण आता तर आपण घेऊ ना नवीन बाईक, तर ते ऐकायलाच तयार नाही. मी त्यांना सांगते की स्कूटीच घेऊया, म्हणजे त्यांना पण आणि मला पण यूज होईल, कारण असं सिटीमध्ये राहायचं तर स्कूटीच चांगली आहे गाडीपेक्षा. ह्या इतक्या जड गाडी आहे ना, आमचीसुद्धा गाडी इतकी जड आहे ना की आवरता आवरत नाही, त्यांनासुद्धा आवरत नाही. माझा तर प्रश्नच नाही. मी गावाला असताना माझ्या वडिलांची गाडी चालवत होती, पण हीच गाडी चालवणं माझ्याच्याने पॉसिबलच नाही, खूप जास्त जड आहे, त्यांना आवरत नाही, मला काय आवरणार आहे.
तर आता मी तर त्यांना प्रत्येक वर्षी सांगते की नवीन गाडी घेऊया, किती दिवस ती जुनीच वापरणार सेकंड हँड. त्यांचं तर मला कळतच नाही, त्यांचा मॅट्रेस वेगळा आहे. दुसऱ्या सर्वांना ते नवीन गाडी घेऊन देणार पण स्वतःला नवीन गाडी घेणार नाही. आता त्यांना माझं कधी कधी माझा कंट्रोल स्वतःवरचा सुटतो बरं का, खूप सुटतो. मी इतकं भांडते ना, खूप भांडते, पण आपलं कोण ऐकतंय, जाऊ दे त्यांच्या मनानं. पण मी माझी माझी सेपरेट स्कूटी घेणारच आहे आता, माझं माझं स्वतःच्या ह्याच्यातून घेणार. त्यांना म्हणणार तुम्ही तिकडं काय करायचं ते करा, पण माझी मला स्कूटी घेऊन द्या, बस झालं. रुद्राला आणायला जायला मला किती यूज होईल, पण ते काय ऐकायलाच तयार नाही. ते म्हणतात तू स्कूटी घेतली तर तुला रस्त्याने चालवता यायची नाही. आता इतकी चालवता येणार नाही का? नाही येणार दोन तीन महिन्यानंतर तर येईलच की. किती बारीक बारीक, त्यांना तर वाटतं की मी हा एवढी बारीक आहे ना मग मला आवरणार नाही, पण असं नाही.
मम्मा माझा क्ले पडला.
गावाकडे गावाकडे ज्यावेळेस छावणी बसली होती ना आमच्या इकडं, त्यावेळेस मी छावणीवरून इकडं घरी येत होती, दुधाच्या बाटल्या घेऊन तिथून छावणीवर जात होती, वैरण घेऊन, इतकं सारं केलं, पण त्यांना विश्वासच बसत नाहीये.
मम्मा क्ले पडला माझ्या खाली. मम्मा क्ले पडला माझ्या खाली. शांत राहा.
तर ठीक आहे, आता मी इकडे बघ कपडे भिजायला घालून ठेवलेत, कारण की आज जरा जास्तीचे कपडे होते त्यांचे पण होते आठ दिवसाचे, शर्ट पॅन्ट वगैरे, दोन ड्रेस आहे त्यांचे. आणि रुद्राचे पण आज शनिवार असल्यामुळे आज त्याला सुट्टी असते, उद्या स्कूल आहे. मग त्याची बॅग वगैरे पण मी आज काढली, दोन्ही ड्रेस काढले धुवायला, जेणेकरून आज धुवायचे, उद्या इस्त्री करून व्यवस्थित ठेवून द्यायचे, म्हणजे मंडेपासून पुन्हा सुरुवात होते. चला आता पटपट आवरून घेते, कपडे वगैरे धुवून घेते मी. तर आता सगळं काम झालं, बारा वाजून जातात मला घरातलं काम, कपडे फरशी पुसेपर्यंत आणि बाथरूम वगैरे क्लीन करेपर्यंत बारा वाजतातच, रोज डेलीचंच आहे. आणि मग बाराच्या नंतर स्वयंपाकाला लागायचं. तर स्वयंपाक करणार आहे, त्याच्या आधी मला इथलं एक झाड दाखवायचं आहे, बॅकनी दाखवते. तर हे बघा, इथं हा छोटासा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याच काय नाही, पण मी इथं ना एक कांडी लावली होती. ज्यावेळेस मी ही खाऊची पानं आणली होती ना, त्यावेळेस एक काडी आली होती त्याच्यासोबत, तर मी इथं लावली होती. त्याची बघा कसली भारी इथं पानं आलेली आहेत, एकदमच मस्त क्लीन अशी पानं वर फुटायला लागली. तर ही आधीचीच होती त्या दांडीला, ही आहेत ना हे, हे एक,
मम्मा आणि माझं जहाज दाखव, माझ्या ह्याची फळ लावलेलं.
हां, आणि हे रुद्राने छोटं झाड इथं लावलंय बघा मोगऱ्याचा, पण ते का जळलं नाही, मग त्याला खाली मुळे आल्यात का काय काय माहीत नाही. मग मोगऱ्याचं झाड आहे, पण मी भरणीमध्येच लावलं होतं. तर हे एक नवीन पानं, हिथली पण नवीन आलेत, आणि हे वालं पण जुनं आहे, हे पण नवीन आलेत.
दोन.
कसली भारी पानं फुटलेत ना. आता कुठली पूजा असेल तर आपलं घरचंच होईल. कढीपत्ता पण छान इकडचा पण फुललाय. आज तर माझं जेवणाचं काय चाललंय ना ते माझं मलाच कळत नव्हतं. सकाळी मी चहा नाश्ता केला होता, आमच्यासाठी नाश्ता आणि त्यांच्यासाठी चहा बनवून दिला. त्यानंतर मग ते बोलले खिचडी दे, तर मी खिचडी करून दिली दहा वाजता त्यांना. त्यानंतर मग आता मला आणि रुद्राला भूक लागली होती, ती काय येणार का नाही काय फिक्स नव्हतं, म्हणून मी डाळ भात केला आणि खाल्ला. त्यानंतर ते म्हटले मी येणार आहे घरी, मग त्यांच्यासाठी टिफिन बनवला. दीड वाजता टिफिन बनवला, दोनपर्यंत टिफिन रेडी झाला होता. वांग्याची सुकी भाजी, लापसी आणि चपाती एवढंच दिलं होतं त्यांना टिफिनमध्ये आज. तर आत्ता कुठे बघा ते गेले. इथं माझं सगळं किचन क्लीन झालेलं आहे.
किचनचं जर कसं ना कितीही क्लीन करा पुन्हा ते येणारच. आता मी सगळं किचन क्लीन केलं आणि इथे येऊन बघते तर या खारीच्या पॉकेटावर एक डब्बा आहे. मिरची खतम झाली होती, म्हणजे मिरची संपली होती, तर मिरचीचा डब्बा आता मी ते बेसिनमध्ये टाकला. सगळं क्लीन केलं आणि तसंच होतंय. तर हे चेंज केलं मी पाण्याचं, बघा जार मी ठेवला तिथं, कारण ना त्या माठामध्ये उन्हाळ्यामध्ये तर पाणी त्याच्यामध्ये थंड होत नव्हतं, पण आता काय होत माहीत थंडच होतंय पाणी. मला वाटतंय वातावरण थंड असल्यामुळे त्या माठातलं पाणी वर ठेवला जास्तच थंड होत होतं, त्यामुळं मग मी ते काढला, कारण सर्दी खूपच होते मला. सर्दीचा जास्त प्रॉब्लेम आहे, मला थंड पाणी जास्त म्हणजे आवडतच नाही एवढं, नॉर्मल पाणीच मी पिते. तर हे ना स्वतःचं घर असल्यानं एवढे म्हणजे तोटे येत नाहीत. बघा हे आहे ना, हे मी आता पाण्यानं आज धुतलं किचन, रोज नाही पाण्यानं धुत, कारण ह्याच्यातून हे जे आहेत ना ह्याच्यातून पाणी सगळं खाली येतंय, सगळं पाणी खाली आलेलं आहे. मी तर खाली पुसती पायानं. तर ही जर चिरा स्वतःच घर असतं तर आपण या भरून घेतल्या असता, व्यवस्थित क्लीन केलं असतं बेसिन वगैरे, पण तसं नाही करता येत आपल्याला रेंटच्या घराने. आणि आपण म्हटलं आम्ही करतो, तुम्ही पैसे द्या किंवा रेंटमधून कट करून घ्या, तर तेही त्यांना मान्य नसतं. तर त्यामुळं खूप प्रॉब्लेम असतो, पण काय ॲडजस्ट करावं लागते आता थोडंफार तरी, थोडंफार काय खूपच ॲडजस्ट करावं लागते. पाण्यानं धुताच येत नाही मला, पाण्यानं धुतलेलं आवडतं, म्हणजे खळखळून पाण्यानं धुवायचं म्हणजे क्लीन राहतं, पण ते कपड्यानं पुसायचं म्हटलं की वैताग येतो पूर्ण. म्हणजे मला तर अजिबात आवडत नाही कपड्यानं पुसाय, पण रोज कपड्यानंच पुसावं लागतंय, पाणी ओतताच येत नाही. आज ओतलंय तर सगळ्या चिरणीतून सगळं खाली टिप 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 गळतंय तिथं पाणी, त्याच्यामुळं. तर आता ते गेले तर आता वाजलेत अडीच, त्या अडीचला जाता बरोबर, आता अडीच आणि पाच झालेत. आणि हां
ठीक है, आता राहतो पाणी कसे
आणि ह्याचा वेगळंच काम असतं. तर मला आता केस विचारायचे आहेत, कारण आत्ताशी मला मोकळा टाईम भेटला, तर आता केस वगैरे विचारून घेते, थोडंसं व्हिडिओ एडिट करायचा ते करते आणि मग रुद्रला झोपवते.
क्या हो गया?
तीन वाजता मी त्याला झोपवते, साडेतीनपर्यंत झोपून जातो, कधी कधी चारपर्यंत पण झोपतो, तर लवकर झोपत नाही, त्याला लय हे करावं लागतं. नाही झोपला तरी चालेल, पण झोपलेलं लहान लेकरं बरं असते, थोडेसे त्यांच्या तब्येतीला म्हणजे आराम भेटतो, चांगला असतं. मी तर एकही दिवस असं नाही की रुद्र दिवसा झोपत नाही, त्याला झोपावती जबरदस्ती, खवळून खवळून का झोपवायचं होय ना, पण मग मी त्याला झोपवणारच. तर चला आता मी जरा केस विचारती. सकाळी धुतली होती, अजून तर अर्धी सुकले, कारण ऊनच नाही तर कुठून सुकणार आहेत, ऊनच नाही आणि बाहेरचं वातावरण तर फारच जास्त विचित्र आहे. तर चला आता केस विचारून घेते मी पटकन. रुद्रला झोपवला तर त्याला साडेतीन पावणे चारला झोपवला, त्याच्यासोबत मी पण अर्धा तास असाच टाइमपास. एकदा का मोबाईल हातात आला ना किती वेळ टाइमपास होईल ना काही सांगता येत नाही. तर मी बोलत नाही शक्यतो, माझ्या आवाजाने पटकन उठतो, पण माझ्या मशीनचा इतका जास्त आवाज नाही आहे, त्यामुळं मशीनच्या आवाजानं तो लवकर उठत नाही, त्यामुळं मी माझं काम करू शकते. मशीन एकदम स्लो चालते, जसं की आपण एखादं काही चालवतो असंच वाटतं, मशीनचा काहीच आवाज येत नाही, पण कोणी घरात आलं की झालं तो लगेच उठून बसतो. तर हा पाऊण तास त्याची झोप झाली असेल तोपर्यंत माझी मैत्रीण आली होती, तर तिचा तिचं माझ्याकडे काम होतं. मी ना आदिवासी हेअर ऑइल मागवलं होतं, पण मी ते काही यूज केलं नव्हतं, एकही दिवस मी यूज केलं नव्हतं. तर तशाच बॉटल होत्या. मग ती म्हणत होती माझ्याच मला दे, माझी केस गळत आहेत. मग तिला म्हटलं जा घेऊन. तर घरात होतं तर ती आली होती न्यायला. आणि माझं इथं अर्धं काम चाललं होतं आणि आता आमच्या आवाजानं रुद्र उठणार हे फिक्स, कारण की बोलताना पण थोडंसं फास्टली बोलतो, मग ते लगेचच उठून बसतो, त्याची झोप चांगली होत नाही. आणि रोज डेली कोणी नाही कोणी येतच असतं, त्यामुळे त्याची रोजच त्याचं म्हणजे असंच आहे बरं का. तसं मी सगळ्यांना सांगून ठेवलं आहे की चार ते पाच ह्या दरम्यान कोणीही घरी येऊ नका, तर कारण की तो झोपलेला असतो साडेतीनपासून. मी असं जे कोणी येईल ना त्यांना मी सांगत असते. शक्यतो बायका मला कॉल करून मगच येतात. हिने पण कॉल केला होता, पण माझा व्हिडिओ चालू असल्यामुळे काय होतं, मोबाईल सायलेंटमध्ये जातो व्हिडिओ जर ऑन असेल तर, त्यामुळे मला ते कळलंच नाही तिचा कॉल आलेला. आणि रुद्र झालं उठून बसला लगेच साईडला. तर त्याची झोप झाली होती बऱ्यापैकी, जास्त पण असं काही नाही, पण तो शांत बसला होता मागं सोप्यावरती. आणि माझं पण इथं काम चाललंय, प्रत्येक टॉप गणित धागा बदलणं, प्रत्येक टॉप गणित धागा बदलायचा, बॉबिन भरायची, इतका वैताग ऐक नाही. आणि तिला मी इथं पाठीमागं कटिंग करायला दिलं होतं, तर तिचा क्लास झाला आधी, ती माहेर असताना. मग ती म्हटली बघू ना मला काय येतं आहे का, तर मला तिला म्हटलं कर, करून बघ. मग मी तिला कमी जास्त काय झालं तर सांगत होती, म्हटलं प्रयत्न कर, बरेच दिवस झालं तिनं केलं नाही, तर तिला शंका होती की येईल का नाही. आणि माझ्याकडे पण बरेचसे ब्लाऊज शिवायचे राहिलेत, तर तिला म्हटलं कर कटिंग, जरी कमी जास्त झालं तर मी करेन ॲडजस्ट, एवढं काय नाही. तर ती करत होती. ती म्हणली फक्त मार्किंग करते, तू पुन्हा तू चेक कर माझं बरोबर आलं आहे का आणि मग कटिंग कर, असं ती म्हणत होती. तर सोबतच माझे तर फिटिंग करायचं चालू आहे. तर तुम्ही बघता मी ज्यावेळेस पण फिटिंग करायला येते त्यावेळेस शक्यतो व्हिडिओ शूट करते, कारण की ना मला किती फिटिंग करायला येतं हे मला म्हणजे दाखवायचं, मोटिवेट करायचं आहे तुम्हाला की तुम्हाला स्टिचिंग नाही आलं फिटिंग तरी करूच शकता ना. जरी शिलाई मशीन घेतली फक्त फिटिंग करून घेतलं ना तरीसुद्धा चांगला फायदा आहे. तर तिनं मार्किंग केलं, मी चेक केलं की करेक्ट आहे का नाही, मग तिला म्हटलं आहे बरोबर, थोडंफार इकडे तिकडे होतं ते मी व्यवस्थित केलं आणि मग तिने कटून करून दिलं. आता ते केल्याच्यानंतर रुद्रने एवढा पसारा घालून ठेवला होता ना, तो मी सगळा आवरायला घेतला. तर आज मी कमीत कमी पंधरा टॉप तरी फिटिंग केलेत, म्हणजे तुम्ही समजून जा की पंधरा रुपयाने पंधरा टॉपचे किती पैसे होतात. आणि हे काम जवळजवळ अर्ध्या तासात कंप्लीट होऊन जातो, फक्त धागा चेंज करायचंच थोडंसं काम असतं. आणि जेव्हा पण माझा कॅमेरा चालू असतो ना, रुद्रेचे रुद्राचं इथं म्हणजे ठरलेलंच असतं मध्ये मध्ये काहीतरी करायचं. आणि मी टी व्ही बघत बघत करत होते. तर आता आम्हाला जेवण करायचं आहे आणि रुद्राचा अभ्यास पण आता घ्यायचा आहे. इथून पुढे मग रुद्राचा अभ्यास, जेवण करते आणि मग आराम करते थोडा वेळ, कारण सारखा पण काम काम नको. तसं पण आज जरा जास्तच काम झालं आहे. आणि माझं हे जे मी स्टोरेज बनवलं आहे नाही टॉयसाठी, खूप चांगलं आहे बरं का. मी बॉक्समध्ये ठेवत होते टॉयज, पण तो बॉक्स फाटतोय, कारण रुद्र त्याच्यात बस इकडं कर तिकडं कर असं करत राहतो, तो फाटून जातो. त्यामुळं मग हा खरं तर चांगला आहे, फाटायचं तुटायचं प्रश्नच नाही. आणि जरी निकळला तरी पण ते बसवता येतं, त्यामुळे याच्यात भरपूर टॉयज बसतायत.
आता जेवण करते आणि मग रुद्रासाठी मला डार्क चॉकलेट बनवायचे आहेत. तर चॉकलेट पण थोडंसं हेल्दी चॉकलेट बनवणार आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये देईनच. कारण रुद्र काय करतो ना, ड्रायफ्रूट्स खायचे म्हटले की त्याच्या जीवावर येतं, अगदी जबरदस्ती चारावं लागतं आणि जबरदस्ती चारून काय ते अंगी लागणार नाही. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा. चलो बाय.